नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे मित्र होते, आज नाहीत का? देवेंद्र फडणवीस म्हणाले. काय आहे स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, यापुढे उद्धव ठाकरेसोबत आम्ही जाईल असं वाटत नाही, आम्ही मनाने वेगळं झालोय असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. उद्धव ठाकरे मित्र होते, आज नाहीत का, असा प्रश्न त्यावेळी त्यांना विचारण्यात आला. यावर बोलताना ते म्हणाले की मित्र कोणाला म्हणतात हा प्रश्न उद्धव ठाकरे यांना विचारायला हवा. मी त्यांनी पाच वर्ष केलेला प्रत्येक कॉल उचलला, मी त्यांनी सांगितलेले प्रत्येक काम केले, पण मी त्यांना फोन करत राहिलो, पण त्यांनी एकदाही कॉल घेतला नाही. आपली युती होऊच शकणार नाही असं सांगायचं तर होतं. जर आम्ही मित्र होतो तर उद्धव ठाकरेंनी माझा फोन उचलला पाहिजे होता. उद्धव ठाकरेंनी दरवाजा आणि रस्ता बंद केला होता, त्यानंतर आमचे कधीच बोलणे झाले नाही. उद्धव ठाकरे मित्र होते मला असं वाटत नाही. आम्ही आता उद्धव ठाकरेसोबत जाऊ, आम्ही मनाने वेगळे झालोय असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. मोदी यांना उठल्यापासून शिव्या नाही घातल्या तर त्यांना जेवण जात नसेल, ज्यांचे काही लोक सकाळी उठल्यापासून सुरू होतात. राजकारणात काही इश्यू असतात. पंचवीस वर्ष ज्यांच्यासोबत आम्ही सुखदुःख वाटले असे लोक आमच्या नेत्यांसोबत बोलतात तेव्हा हृदय तुटतं असे फडणवीस म्हणाले. अजित पवार यांच्यासाठी आघाडी एक रणनीती आहे. शिंदेसोबतची आघाडी ही आमची इमोशनल आघाडी आहे. प्रत्येक सरकारची कामाची वेळ वे एक कामाची एक वेगळी पद्धत असते. मी त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून काम करत होतो. मुख्यमंत्री असताना मी जे अजेंडा चालवत होतो तो आताही उपमुख्यमंत्री असताना चालवत आहे. निर्माण प्रक्रियेमध्ये माझा तेवढा सहभाग आहे असे फडणवीस म्हणाले. युतीसाठी शरद पवार बोलले, अजित पवार यांना तयार केले आहे, पण माहिती नाही शरद पवार यांनी माघार का घेतली. अजित पवार यांना आधी पुढे केले, मग शरद पवार मागे हटले, म्हणून अजित पवार आज आमच्यासोबत आले असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. एकनाथ शिंदे यांच्यासोबत माझे आधीपासूनच चांगले संबंध आहेत. आम्ही एका प्रोजेक्ट्सवर काम केले आहे. ज्यावेळी महाविकास आघाडी सरकार बनली त्यावेळी एकनाथ शिंदे यांना वाटलं हे योग्य नाही. विचारांशी तडजोड करणे त्यांना जमत नव्हतं. उद्धव ठाकरे आणि यांच्या वागण्याने लोक वैतागले म्हणून त्यांच्यासोबतच्या लोकांनी निर्णय घेतला आणि आमच्यासोबत आले असे फडणवीस यांनी सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये पुन्हा येतील की नाही याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.